अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा. श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांचे विचार आत्ताच आपण ऐकले ते सुशीलकुमार शिंदे, ज्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण सगळे अगत्यानं या ठिकाणी उपस्थित आहोत, तर प्राध्यापक शिवाजीराव, प्राध्यापक सौ शोभा काळुंगे, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री हर्षवर्धन पाटील, राजन पाटील, श्रीराम म्हात्रे, धनाजी साठे, ज्येष्ठ विचारवंत आर साळुंके, विठ्ठल सहकारीचे चेअरमन अभिजित पाटील, हरिभक्त पर्यायण जयंत बोधले महाराज, शिवानंद पाटील, डॉक्टर राज लक्ष्मी गायकवाड काळुंगे, विश्वनाथ चाकोते, महेश कुलते, चेतन नरुगे, प्रकाश पाटील, आमदार रूपनवर सर, गणेश पाटील, राहुल शहा, वैभव नायकवडी, व्यासपीठावर अनेक लोक आणखी उपस्थित आहेत. ते सर्व मान्यवर आणि प्रचंड संख्येनं शिवाजीरावांच्याबद्दलची आस्था ही व्यक्त करण्यासाठी तुम्ही सगळे उपस्थित आहात, ते बंधू भगिनी. आता हा सोहळा अतिशय आनंदाचा सोहळा आहे. सर्वसामान्य कुटुंबातली एखादी व्यक्ती उभं आयुष्य समाजाच्यासाठी झोकून देते.
आणि उत्तम विधायक कामाचा डोंगर उभं करते अशा लोकांचा संबंध कालावधी, कालखंड याचं स्मरण करण्याचा आणि त्याचा आनंद घेण्याचा हा आजचा सोहळा आहे. शिवाजीराव हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत होते, सहकाराच्या क्षेत्रामध्ये काम करत होते. कधी कधी मला वाटतं की हा सगळा परिसर जो आहे मंगळवेढा अतिशय उत्तम प्रकारची ज्वारी तयार करणार, मोत्यासारखे दाणे असणार आणि काही भाग मंगळवेढ्याचा दुष्काळी, पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न त्या भागाचा अधिक. मंगळवेढा असेल, सांगोला असेल, आटपाडी असेल, जत असेल, खटाव असेल, असे काही तालुके आहेत की ते तालुके एक प्रकारच्या दुष्काळानं संकटात अनेक वर्ष सापडले, पण त्या संकटाच्या संबंधी कधी भेदून जात आहे. या परिस्थितीवर मात करायची हिंमत हे त्या ठिकाणी दाखवतात आणि लोकांना त्यांचं स्मरण होईल अशा प्रकारची कामगिरी करून जातात. कालच मी एका ठिकाणी सांगत होतो की हा संबंध दुष्काळी भाग मोठा गमतीचा आहे असं मला वाटतं. सन्मानानं जगण्याच्यासाठी काय करतील याचा नेम नाही. आणि उदाहरण सांगायचं झालं तर या देशामध्ये पहिली सर्कस तयार जी झाली ती या दुष्काळी भागात तयार झाली. ती आटपाडी आणि त्या भागामध्ये झाली. एक धुंडीबा माळी नावाचे गृहस्थ होते, त्यांनी ती सर्कस काढली. आणि नंतर कार्लेकर नावाचे गृहस्थ त्यांनी आणखीन सर्कसी काढल्या. ते सगळे या दुष्काळी भागातले होते. एकदा मी दिल्लीमध्ये होतो आणि सकाळीच माझ्याकडं 5-6 लोक भेटायला आले. आणि याच्यानंतर मी त्यांना भेटलो, त्यांना विचारलं कुठनं आला तुम्ही? त्यांनी आम्ही दिल्लीतच आहोत. म्हणजे गाव कुठलं तुमचं? म्हणजे आटपाडी आणि त्याच्या जवळची. म्हणजे इथं काय काढलं? ते म्हणजे इथं आमची सर्कस आली. म्हणजे सर्कस? हो, म्हणजे आम्ही सर्कसमध्ये काम करतो.
म्हणजे काय करता? ते म्हणजे या धोक्यात त्या धोक्यात जातो, वाघाच्या तोंडात हात घालतो, हत्तीला फिरवतो. मी म्हणजे भ्या वाटत नाही त्याच्या, म्हणजे भ्या कसं? मी म्हणजे या क्षेत्रात आला कसे तुम्ही? ते म्हणजे जन्माचा दुष्काळ त्या ठिकाणी आहे, त्या दुष्काळात फिरत राहण्याच्या पेक्षा सन्मानानं जगण्याच्यासाठी वाघाच्या तोंडात हात घालायला लागला तरी हा दुष्काळी भागाचा माणूस कधी मागे राहत नाही आणि ती शिकवण आम्हाला आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो. म्हणून हा सगळा भागच गमतीचा आहे. तुम्ही बघा, महाराष्ट्राच्या साहित्याच्या क्षेत्रात बोलण्याचा अधिकार आहे साळुंक्यांचा. पण कितीतरी माणसाची झाली. गदी माडगुळकर घ्या, व्यंकटेश मांजरकर घ्या, सावळाराम पाटील घ्या, अनेक नावं अशी सांगता येतील की या दुष्काळी टापूत ती वाढली आणि मराठी भाषेत अतिशय उत्तम प्रकारचं योगदान देण्याचं काम साहित्याच्या माध्यमातून त्या लोकांनी करून दाखवलेलं होतं. तुम्ही स्वातंत्र्याची चळवळ बघा, वसंतराव दादा पाटील असतील, नागनाथ नायकवडी असतील, यशवंतराव चव्हाण असतील, वि स भावे असतील, अनेकांची नावं सांगता येतील. या लोकांनी आयुष्याचा, स्वतःचा, कुटुंबाचा कधी विचार केला नाही आणि हमेशा या देशाला परकीय शक्तीतून मुक्त कसा करता येईल याचा विचार केला. हे आगळं वैशिष्ट्य या सगळ्या भागाचं आहे आणि त्यामुळे या भागामध्ये शिवाजीराव जन्मले याचं आणि जे काही कर्तृत्व त्यांनी दाखवलं त्याचं मला आश्चर्य वाटत नाही. कारण ही माती आणि इथला इतिहास, हा इतिहास हा देशाला एक प्रकारची दृष्टी देणारा इतिहास आहे आणि त्याच्यामध्ये शिवाजीरावांचा सुद्धा जन्म झाला. शिकले इथं, मी रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. पंढरपूरचं कॉलेज एक आमचं चांगलं कॉलेज आहे. शिवाजीरावांनी त्या ठिकाणी काही वर्ष काम केलं, ते काम घेऊन इकडं आले. इथं आल्याच्या नंतर मला वाटतं कदम त्यांच्या शिक्षण संस्थेत होते, कदम यांच्या शिक्षण संस्थेत इथं पती पत्नीने काम केलं. नंतर स्वतःची एक शाळा काढली आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आपण उत्तम काम करू शकतो याचा आदर्श त्यांनी केला. हे सगळं करत असताना शेवटी माणूस सांस्कृतिक स्थितीतून बाहेर काढायचं असेल तर त्याचं अर्थकारण सुधारलं पाहिजे आणि अर्थकारण सुधारायचं असेल तर सामान्य माणूस की ज्याच्याकडे धनसंचय कमी आहे अशा माणसाला एकत्रित करून सहकाराच्या माध्यमातून त्याचं अर्थकारण सुधारण्याच्यासाठी आपण काही करू शकतो का याचा विचार त्यांनी केला आणि अनेक आर्थिक संस्था, सहकारी संस्था, मल्टी स्टेट सहकारी संस्था यांची उभारणी केली आणि अक्षरशः हजारो लोकांना त्यांच्या संसारामध्ये उभं करण्याच्या संबंधीचं काम केलं. त्यांना या कामामध्ये पत्नीची साथ मिळाली. मला काही समजलं नाही. शिंदे साहेबांनी विचारलं की तुमचा प्रेमविवाह का? काय सांगायचं त्यांनी सांगितलं, पण शिंदे साहेबांना याची चिंता का वाटली? पण मला काही समजलं. पण शिंदे साहेबांचा प्रेमविवाह झाला त्या काळात मी महाराष्ट्राच्या विधानसभेत होतो आणि ते पोलीस खात्यात होते आणि पोलीस खात्यातून आमची भेट व्हायची. भेट होत असताना मी त्यांना सांगायचो ते सोडून द्या, चला समाजकारणाच्यासाठी या, सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जागा आहेत, तुम्हाला संधी नक्की मिळेल. पण ते सांगायचे की माझी कष्ट करायची तयारी, पण जरा घरचं सांभाळून करावं लागेल. आणि त्यामुळं प्रेमविवाह केल्याच्या नंतर घरचं सांभाळण्याची अधिक काळजी घ्यावी लागते. हा एक विभाग त्यांनी सातत्यानं आम्हा लोकांच्या पुढे मांडला. आणि आम्ही सांगितलं ठीक आहे, तुम्ही एकदा विवाह केला आहे, आता तर काही सुटका नाही आणि त्यामुळे धाडस करा, राजकारणात या, समाजकारणात या. आणि नेमकं त्या काळामध्ये मी प्रदेश काँग्रेसचा सरचिटणीस होतो आणि पक्षाच्या वतीनं तिकीटं द्यायचा हा निकाल घेणारी जी कमिटी होतो त्याच्या कमिटीचा एक ज्युनियर सभासद मी त्या ठिकाणी होतो. चर्चा सुरू झाली. तुमच्या जिल्ह्याची करमाळ्याचं नाव आलं आणि त्या ठिकाणी तायप्पा हरी सोनवणे नावाचे एक गृहस्थ ते आमदार त्या ठिकाणी होते. आम्ही यांना तिकीट मागितलं, महाराष्ट्रातनं तिकीट मिळालं आणि दिल्लीमध्ये गेलो ते तायप्पा सोनवणे आणि बाबू जगजीवनराम यांचे संबंध चांगले होते. तायप्पांचं नाव त्या ठिकाणी काटलं गेलं, नाही कायम झालं आणि शिंदेचं नाव काटलं. आले शिंदे परत. आम्ही त्यांना दुःखी त्यांचा चेहरा बघून त्यांना जरा धीर द्यायचा प्रयत्न केला. निवडणूक झाली, तायप्पा निवडून आले आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी तायप्पा सोनवणे हे मृत्युमुखी पडले.
आणि तिथं पोटनिवडणूक आली आणि पोटनिवडणूक आल्याच्या नंतर शिंदेसाहेबांनी मी वसंतराव नाईकांच्याकडे गेलो आणि आता काही झालं तर यांना संधी द्यायला पाहिजे हा आग्रह त्या ठिकाणी आम्ही लोकांनी केला आणि शेवटी त्यांना त्या ठिकाणी तिकीट मिळालं आणि ते निवडूनसुद्धा आले. नंतर मंत्रीही झाले. पण त्यांचं लक्ष या जिल्ह्यात अधिक असलं पाहिजे असा आग्रह आम्हा सगळ्यांचा होता. आणि मी एक आणखी विचार करत होतो की आज न उद्या कधीतरी लोकसभेला निवडणुकीच्यासाठी तुम्हाला जावं लागेल आणि म्हणून या मतदारसंघामध्ये माणसं जोडायचं काम तुम्ही केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं त्यांनी तयारी सुरू केली आणि मंगळवेढ्यामध्ये त्यांना त्या काळामध्ये मारवाडी वकील मर्दा, त्यांच्या नाव मर्दा ना, मारवाडी वकील मर्दा आणि रतिलाल शेठ या सगळ्यांशी संपर्क त्यांनी वाढवला आणि त्यामधून शिवाजीरावांचा हळूहळू त्यांच्याशी संपर्क वाढला. नंतरच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेची निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेला या तालुक्याच्या निवडणुकीची सगळी जबाबदारी आग्रहानं घेण्याच्यासाठी शिवाजीराव काळुंगे हे सगळ्यात पुढे असत असेल. आणि ते काम ज्या ज्या काळामध्ये सुशीलकुमार शिंदे निवडणुका लढत होते त्यांच्या पाठीशी उभं राहायचं काम शिवाजीरावांनी केलं. आणि एखादी भूमिका स्वीकारली, विचार स्वीकारला तर त्या विचाराची भूमिकेची तडजोड करायची नाही, ही शिवाजीरावांची भूमिका होती. आणि त्यामुळे पक्षाचं तर काम केलं, शिंदे साहेबांना मदत केली, पण त्या माध्यमातून या तालुक्यातल्या सामान्य माणसाच्या नजरेसमोर एक कर्तृत्ववान अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आणि सार्वजनिक जीवनाचं व्यक्तिमत्व आज आपल्या सगळ्यांच्या समोर उभं राहिलं आणि ते या सरकारी संस्थेच्या माध्यमातून, शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून लोकांची एक बांधिलकी ठेवून आज गेले अनेक वर्ष शिवाजीरावांनी या भागाच्या जनतेची सेवा केली. त्यांचा हा अमृत महोत्सव आहे. कुणी तर सांगितलं, त्यांनीच सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये चांगले पाय हे दर्शनाच्यासाठी मिळत नाही. हे भाषण पुलंचं आम्ही एक जागतिक मराठी परिषद घेतली होती आणि त्या जागतिक परिषदेला तात्यासाहेब शिरवाडकर कुसुमाग्रज हे प्रमुख पाहुणे होते आणि पु ल देशपांडेसुद्धा होते. आणि पुलंनी त्या ठिकाणी भाषण करताना हे सांगितले की मला आनंद आहे की आज या ठिकाणी कुसुमाग्रज आहेत, अलीकडं चांगल्या पायांचं दर्शन होणं महाग आहे, पण या ठिकाणी ते आहेत आणि त्यामुळे मला आनंद आहे.
आजच्या या कार्यक्रमामध्ये चांगल्या लोकांच्यामध्ये आम्ही राजकारणाचे लोक जरूर आहोत, पण राजकारणाच्या बरोबर सार्वजनिक आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचं योगदान करणारे आह साळुंके या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं या व्यासपीठावर चांगले पाय धरायला कमतरता नाही आणि अशा लोकांची निवड ही सुद्धा करणं सोपं नाही आणि ती निवड शिवाजीरावांनी केली. याचा अर्थ शिवाजीराव ह्या सत्प्रवृत्त व्यक्तींच्या पाठीशी उभे राहतात, त्यांना पुरस्कार करतात. अनेक गोष्टी सांगता येतील. सहकारात काम केलं, शेतीमध्ये काम केलं, पाण्याच्या प्रश्नावर काम केलं. पाण्याचा प्रश्न इथला महत्त्वाचा आपल्याला ठाऊक आहे. उजनीचं पाणी काही प्रमाणात येतं, म्हैसाळचं पाणी काही प्रमाणात येतं, काही गावं अजूनही वंचित आहेत. पण त्याही कामामध्ये महाराष्ट्राच्या विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी योगदान दिलं. पण नागनाथ नायकवडी असतील, भारत पाटणकर असतील, या सगळ्यांच्या समेत काम करायला शिवाजीरावसुद्धा सातत्याने सहभागी झाले आणि इथला पाण्याचा प्रश्न हा कसा सुटेल याच्याबद्दलची काळजी ते सातत्याने घेतात. आणि म्हणून शेती, पाणी, सहकार, शिक्षण या सगळ्या समाज परिवर्तनाच्या आणि समाज उभारण्याच्या क्षेत्रामध्ये काम करण्याच्यासाठी आपलं आयुष्य झोकून द्यायचं ही भूमिका शिवाजीरावांनी आणि सौ शोभाताईंनी उभं आयुष्य घेतलं आणि त्यामुळं त्यांच्या या अमृत महोत्सवाला तुम्ही मी सगळे अत्यंत अगत्यानं या ठिकाणी उपस्थित राहिलो. तुम्हा सगळ्यांना मी धन्यवाद देतो. शिवाजीराव, सौ शोभाताई आणि त्यांच्या कुटुंबियांना उर्वरित आयुष्यसुद्धा समाजाची सेवा करण्याच्यासाठी उत्तम राहावं, उत्तम प्रकृती राहावं आणि हे काम त्यांनी अखंड करत राहावं. तुम्हाला जनतेचा पाठिंबा आहे, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो, माझे दोन शब्द संपवतो.
जरी स्वतःसाठी काही करता आलं नाही तरी इतरांसाठी जगून बघावं आणि दुसऱ्यांच्या डोळ्यातले आसव पुसताना त्यात स्वतःचं प्रतिबिंब बघावं असं कार्य काळुंगे सरांनी केलं आणि.